तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे त्यांना तर पवार साहेबांना संपवायचंय चंद्रकांत दादाच आले होते ना बारामतीला हे सगळं जे षडयंत्र आहे हे आदरणीय पवार साहेबांना संपवायचं आहे हे चंद्रकांत दादाच बारामतीला येऊन मांडले होते त्याच्यामुळे जी जी कृती चालली आहे ती शरद पवारांना त्रास द्यायचा शरद पवारांना एकच कार्यक्रम घेऊन ते कामाला लागले निवडणूक दिलेली आहे आणि काही दिवसांपूर्वीच आपण बघितलं की सुरेंद्र पवारांना देखील रामकृष्ण हरी वाजवा तारी सोसायटी ही चांगली गोष्ट आहे एकतर मी त्याचं मनापासून स्वागत करते आणि त्यांनाही दिसून येईल की सगळे जे विषय रेज होत आहेत ते कॉर्पोरेशनचे होत आहेत याचा अर्थ या संपूर्ण खडकवासला भागात भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आणि त्या सत्तेमध्ये कॉर्पोरेशन मध्ये वन पार्टी म्हणजे एक हाती सत्ता भारतीय जनता पक्षाची आहे आणि सात वर्ष पाच वर्ष निवडून ते आलेले आणि दोन वर्ष ते, गेत ले ले। ते जो माले जन्ता आता इलेक्शन नाही घेतलेले त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचं अपयश कॉर्पोरेशन लेवलच्या सगळ्या प्रश्नांचं त्यांना आता दिसून येईल माझा काय सम आता मला सांगा नाही नाही मान्य आहे मला एस टी पी हे मी करायचंय का कॉर्पोरेशनचं काम आहे तसं असेल तर आम्हाला द्या आम्ही सगळे प्रश्न सोडून टाकू काही प्रॉब्लेम नाही कॉर्पोरेशनची पण जबाबदारी माझ्यावर द्या विधानसभेची पण द्या आणि लोकसभेचे पण द्या हे प्रश्न तुम्हाला पाच वर्षात या सगळ्या सत्ता आम्हाला द्या आम्ही सगळे प्रश्न सोडून दाखवारांचे नाही नाही वे मतदार खूप हुशार या मतदार या राज्यातला फार हुशार आहे त्याला माहिती आहे कुठलं काम केंद्राचं आहे कुठल्या राज्याचं आहे आता एस टी पी प्लांट कचरा हे ही यंत्रणा कुणाकडे असते तर कॉर्पोरेशनकडे असते आणि पुण्या शहरामध्ये ट्रॅफिक कचरा आणि पाण्याचा प्रश्न गेल्या पाच सात वर्षात वाढलाय कुणाची सत्ता आहे भारतीय जनता पक्षाची बघा माझ्या विरोधात दुसरं बोलायला काहीच नाही ना त्याच्यामुळे आता येई सई काय का असे ना माझ्याच आजूबाजू इलेक्शन चाललंय ना याचा मला आनंद आहे हो पण पवार साहेब हो पण पवार साहेब स्वतःच म्हणतात ना पुरावा कशाला पाहिजे पवार साहेब स्वतःच म्हणतात देवेंद्रजी स्वतःच म्हणतात की दोन पक्ष फोडून मी आलो शरद पवार स्वतःच म्हणतात त्याच्यात पुरावा कशाला पाहिजे जो माणूस म्हणतोय शरद पवार स्वतःच म्हणतात आणि एक गोष्ट लक्षात ठेवा शरद पवारांचं नाव घेतलं की हेडलाईन होते तो जर आनंद त्यांना मिळत असेल का पण तो घ्यायचा त्यांच्याकडून देव भव, अतिथी स्वागत होईल आपल्या आणि स्वागत तुतारी वाजवणारा माणूसच कळेल पारदर्शकपणे आणि लोकशाही पद्धतीने शांततेच्या मार्गाने व्हावं मोदींची सभा

दादा म्हणतात की माझ्या बायकोला निवडून द्या दिवस राहतात तिने मला कधीही सांगितलं तर लगेच दुसऱ्या दिवशी तुमचे काम असू दे पण जे काही विरोधी पक्षाचे खासदार आहे त्यांना ते सगळं जमलं नाही म्हणून माझ्या बायकोला निवडून द्या याच ठिकाणी त्यांनी ते आव्हान मला दादा ठीक आहे कदाचित बहिणीचं प्रेम कमी पडलं असेल